वर. हाय मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉगसोबत. तर मी खूप दिवसानंतर ब्लॉग सुरू करत आहे, कारण की मला जरा वेळच मिळत नाही आहे, त्यामुळे ब्लॉग येतसुद्धा नाही आहे. तर काही हरकत नाही, थोडे थोडे जसे होतील तसे मी ब्लॉग येईल. आणि ब्लॉग का येत नाही हे मी तुम्हाला नंतर सांगेल. आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे आम्ही आता जाणार आहे चिखलदऱ्याला. आता वाजले आहेत 5 आणि 5 वाजता उठून मी अंघोळ वगैरे केली आहे, ब्रश वगैरे केला. त्यानंतर आले किचनमध्ये. मीनू जे आहे ते चपात्या करत आहे आणि मी इथे भाजी बनवत आहे आणि आम्ही सोबत टिफिन नेणार आहोत. तर आम्ही जाणार आहोत चिखलदऱ्याला, म्हणूनच आम्ही लवकर उठलो आणि इथे टिफिनची व्यवस्था करतो, कारण बाहेरच्या जेवणापेक्षा कधीही घरचं जेवण हे चांगलंच असतं. मी किचनमध्ये येण्यापूर्वी बिट्टूच्या पप्पाला एक काम सांगितलं होतं की तुम्ही जा आणि बिट्टूला उठवा. तर बिट्टूचे पप्पा तिथे गेले, बिट्टू बिट्टू गेला आणि बिट्टू बिट्टू आवाज करून बिट्टू अजिबात उठत नाही. तिच्या जवळ जाऊन तिला उठवावं लागतं हे त्यांना माहीत असून पण ते माझ्याजवळ येतात आणि मला सांगताय, म्हणून मी त्यांना त्यांच्याकडे जरा रागाने बघत आहे. एवढ्या सकाळी उठून पण आम्ही लेटच झालो. स्वयंपाक वगैरे आवरून, अंघोळ वगैरे, सर्वांचं टिफिन पॅक करणं, त्यामध्येच वेळ निघून जातो. त्यानंतर आपली तयारीसुद्धा असते. तर चला फायनली आम्ही निघालो 7:30 वाजता घरातून. 5 वाजता उठलो आणि 7:30ला घरामधून निघतोय. हे बघा, डोळ्याला चष्मा लावून बसलाय तो पण काळा, म्हणून मी त्यांना हसते सारखी. तर लगातार झालं आहे आमच्याकडे पाऊस सुरू आहे. 10-12 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आज तर त्याला एवढा जोर आलेला आहे. थोडं पुढं गेल्यानंतर मी गाडी थांबवायला आली, कारण की बिट्टूने काहीच खाल्लं नव्हतं एवढ्या सकाळी उठल्यानंतर. तर थोडेसे बिस्किट आणि चिप्स घ्यायला लावले आर्यन आणि बिट्टूसाठी. आणि इथे बिट्टू मस्त मिरर घेऊन स्वतःला बघत आहे की मी नीट दिसते की नाही. बिशीत खा रही है. नको मला, मी नाही खात, माझे दात पडतात. मुलं कुठे गेले की मस्तीच करत राहतात, ते गाडी असो किंवा घर असो. तरी मी इथे आळस देत आहे, बसल्या बसल्या वैतागली. तिचं बघून मला सुद्धा आळस आलाय. <laughs> आणि थंडी वाजते म्हणून तिने स्टॉल बांधून ठेवला आहे, कारण ती थंडी पण खूप आहे, पाऊस त्याहीपेक्षा जास्त आहे. 2-2.5 तासाचा प्रवास करून पोहोचलो आम्ही चिखलदऱ्यामध्ये. आता इथून चिखलदरा अजून बराच लांब आहे, पण इथे तुम्हाला आत जाण्याआधी इथे तुम्हाला पावती फाडावं लागतं. ती पावती असते 100 रुपयाची. त्यासाठी इथे पूर्ण गाडीच्या लाईन लागलेल्या आहेत. बघसाल पडसाल, <laughs> पकडून ठेवा बाबा. वाव,
हिला पकडा ना बाबा, तिथे तुमच्याकडे हिला पण बघायला मिळेल. जा बाबा जवळ, असं खूप छान दिसते.
जिथून आता आम्ही जातोय हा पूर्ण घाट आहे आणि आता हे जे लोक तुम्हाला बसलेले दिसत आहेत, तर इथे त्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, म्हणून ते लोक तिथे साईडला जाऊन उभे राहिलेले आहेत.
तर ती गाडी हे झाली, ॲक्सिडेंट झाला.
आणि मी मगाशी पेट्रोल पंपावरचं फुल घेतलं आणि माझ्या कानाला लावलंय. या घाटामधून पण चिखलदरा अजून 10 किलोमीटर लांब होतं. तर इथे समोर लागलेली होती गाड्यांची लाईन, तर इथे सुद्धा ट्रॅफिक जाम झालं. तर मुलं पण ओढून ओढून बघत होते. बिट्टू बघा कशी बघतीये. समोर पण गाड्या आणि पाठीमागे पण गाड्यांचीच लाईन लाईन. <laughs> तुमच्यासोबत कधी असं झालं आहे का की हॉटेल तुम्हाला दिसलं आणि तुम्ही म्हणताय की पुढे आपण नाश्ता करू, पुढे आपण नाश्ता करू, असं कसं करून खूप पुढे आलो आहे पण नाश्ता अजून झालेला नाही आहे? आमच्यासोबत पण आता तसंच झालं आहे. मीनू म्हणे पुढे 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 करू करू तो सर्व हॉटेल निघून गेले. शेवटी आता मला भूक लागली म्हणून मी खाते केळी. 15 मिनटं झाले आम्ही त्याच जागेवर आहे. ते छोटासा मला धबधब्यासारखं दिसलं म्हणून त्याचा शूट घेतला आहे. किती छान वाटते नाही ते वातावरण, एकदम हिरवं हिरवंगार. तर बघू शकता आमची गाडी अजून हल्लीसुद्धा नाही आहे जाग्यावरून. आर्यन पाठीमागे आला म्हणून बिट्टू पण समोरची पाठीमागे आली, कारण की भावाशिवाय तिला अजिबात करमत नाही. माझा बनाना खात बघून आर्यनला सुद्धा भूक लागली. आर्यन आणि बिट्टू घेतले चिप्स. आता आम्ही पोहोचलो चिखलदरामध्ये. येतो आता आमचा नाश्ता. नाश्त्यामध्ये आहे मेंदूवडा, इडली. तर कोणी इडली खाली, कोणी मेंदूवडा. इथे माझे मिस्टर त्यांचा काळा चष्मा घालून आहेतच आणि सारखे सारखे दोन बोटं दाखवत आहेत. काय चाललंय काय माहिती त्यांचं. अजून पुढे पण दिसतील तसं. ओहो, ये आ गया नाश्ता और ये नाश्ता जरा है भी अच्छा नहीं था. ये खा के तो मेरा पेट भी जेलखाना बाबा का जेलखाना या जेल सेमच टेस्ट आहे, काहीच नाही आहे. दोन इडली आणि हा सांबार, ही 50 रुपयाची प्लेट आणि त्याची टेस्ट जराही चांगली नाही. आर्या, हे खतरो के खिलाडी. तुम्ही का दोन दोन बोट दाखवत बसले?
काय झालं होतं माहिती आहे अंकल? ते आपलं ते ग्रामपंचायत आहे ना, तिथे समोर ते बॉक्सिंग सेंटर नाही का? हा, त्याच्या इकडे अशी ते व्हॅन येत होती, माझी सायकल उभी होती, त्या व्हॅननी डायरेक्ट माझ्या अंगावर घातली, माझ्या काकावर घातली, माझ्या काकाने हात पण मग काय मम्मी आली, ते काकांनी म्हणलं थांब थांब थांब, मग मी फेकून दिली सायकल. मग ते व्हिडिओ काढतात.
तो वाव, हे बघ किती छान आहे. वाव, धुकं बघ ना, धुकं.
मम्मी, आपण वादळावर आलो ना.
बघ ना.
पहिल्यांदा.
हो, माझी वेता हे बघा, आतापासून लटलट का.
बापरे, इथे तर मेलाच लावला यांनी.
थांब, बसू दे आधी मम्माला. बाजूला हो आरू.
मी कुठेही गेली की माझी खूप इच्छा असते की मी घोड्यावर बसायचं आणि छानसा एक व्हिडिओ काढायचा किंवा फोटो काढायचा. आणि नेमकं एवढं असं झालं की एवढा पाऊस सुरू होता, या पावसामध्ये ना मला छानसा व्हिडिओ पण काढता आला नाही मनासारखा आणि फोटोसुद्धा निघाला नाही. पण जाऊ द्या, पण मी एन्जॉय मात्र खूप केलं. पहिल्यांदा पण स्कूटी चालवून आर्यनचं मन नाही भरले म्हणून आरुण परत ते स्कूटीवर बसलाय.
घोडा घोडा घोडा.
मीनू इथे ना घोड्यावरती बसली नाही, स्कूटी चालवली, तर ते दोघं चालवणार होते ही सायकल. पण असं झालं ना की ती सायकल <laughs> चालवल्याच जात नव्हती त्यांच्याकडून, कारण ते बॅलन्स बसतच नव्हतं. आणि ही अशी सायकल चालवणं खूप कठीण आहे. तिथे खूप लोकांना जमत नव्हतं, एक दोन लोकांना ते जमलं तर जमलं, नाही तर फारशा लोकांना जमत नव्हतं. इथे पण त्यांच्यासोबत तसंच झालं, यांच्याकडून ते चालवणंच झालं नाही म्हणून त्यांनी ते पण <laughs> कॅन्सल केलं. आणि या चिखलदऱ्यामध्ये एवढा पाऊस सुरू होता ना की त्या पावसामध्ये तुम्हाला स्वतःला तुम्ही घेऊन चालणं आणि काही बघणं हेच खूप अवघड झालेलं. खाली चिखलवरून पाऊस आणि वारा तर एवढा खूप आणि नुसतं थंडी थंडी थंडी. तर इथे मी बिट्टूला स्वेटर आणलं होतं, कारण अजून बिट्टूला रेनकोट घेतलेला नाही, त्यामुळे मग तिला स्वेटरच आणलं होतं. स्वेटर घातलं त्यांनी तर थोडीशी गरम होती आणि बिट्टू माझ्याजवळ, मग जसे कसे माझ्याकडून शूट काढणं झाले तसे तसे मी शूट केले. इथे आल्यानंतर मला घ्यायची होती ही टोपी, तर इथे आम्ही टोपीसाठी थांबलेलो होतो. दादा थोडेसे ते पडलेले फुलं होते ते त्याला लावत आहे. तर माझं ताज इथे बनवून तयार झालं आणि दादानी माझ्या डोक्यात असं माझं ताज घालून दिले. असं ताज घालून मी स्वतःला इथची महाराणी समजायला लागली.
कोण आहे? मंकी आहे. मंकी कुठे आहे? हो, आई कुठे आहे?
जर का तुम्हाला चिखलदरा फिरायला यायचं असेल तर जून महिन्यात अजिबात येऊ नका आणि जर आपल्याकडे पाऊस पडत असेल त्यावेळेस तर चिखलदरा अजिबात येऊ नका. जर आपल्याकडे 2-3 दिवसांनी पाऊस होत असेल तर त्याच वेळेस तुम्ही इथे या. कारण ज्यावेळेस आपल्याकडे थोडं पाऊस चालू असतो त्यावेळेस इथे थोडा कमी पाऊस असतो, पण आपल्याकडे जास्त असेल तर इथे त्याहीपेक्षा जास्त. इथे भेटले मला 2-3 माझे मित्र जे असतील जुने पुराणे, <laughs> त्यांच्यासोबत एक छोटंसं पिल्लू बनवत.
वा वा.
पकडा हे स्वेटर काढा. तर आता आलो आम्ही किल्ला बघायला. इथे आहे खूप थंडी, ओलं झालं त्यामुळे वाटत आहे आम्हाला जास्तच थंडी. हे बिट्टूला मी स्वेटर घातले कारण रेनकोट बिट्टूकडे नाही आहे, कारण घेतलाच नाही तिला अजून, काही गरजच पडली नाही घराच्या बाहेर जायची पावसामध्ये. आणि हे बघा काय ते सोंग, डोक्यात पिशवी, आणि माझे बाबा तर सर्वात भारी दिसत आहे. आणि बिट्टू दीदी, बिट्टू दीदी काही मूळ नाही आहे पावसामुळे, थंडी थंडी वाजत आहे. तर आम्ही चालत चालत किल्ल्याजवळ जातोय. किल्ला इथून भरपूर लांब आहे. तर आम्ही इथे आहो आणि किल्ला तिथे आहे. मीनू छत्री घेऊन चालली आहे. पुढे आल्यानंतर मला समजलं की इथे किल्ला बघण्यासाठी, म्हणजे जर तुम्हाला किल्ला बघायला जायचं असेल तर इथे तिकीट काढावं लागतं. तिकीट आहे 20 की 25 रुपये एका माणसाचं. तर 4-5 वर्षापूर्वी मी आली होती त्यावेळेस असं नव्हतं की तुम्हाला किल्ला बघायचा असेल तर तिकीट फाडा. तर आताच नवीन लावलं वाटतं त्यांनी. मुलीला थोडा वेळ कोणी जर घेतलं की त्यावेळेस आम्ही आमच्यासोबत थोडेसे व्हिडिओ वगैरे काढायचो, मिस्टर आणि मी.
छत्री घ्या ना तुम्ही. बाबाला म्हणता छत्री घ्या, मी स्टॉल घेते. व्हिडिओ काढत आहे. ते तिकडे पण गेले काही लोक चालत. ते तिकडे, तिकडे पण आहे, तो तिकडे आहे. तो खूप आत आहे. तो बघ, तो बघ, तो बघ ना.
किल्ला बघून आल्यानंतर बाबांनी तिथेच भजे घेतले. त्या भज्यामध्ये पण आम्ही मीनू आणि मी थोडीशी झपटली. म्हटलं बाबा मला पण भजी द्या, कारण आम्ही त्या नाश्त्यात तर पोट भरलं नव्हतं म्हणून बाबांनी ते थोडी भजी घेतले होते. मग मी पण 1-2 घेतलेत.
असं दादा म्हणताय, हे असं असं करा, असं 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 असं.
तिला सांग रे, काय बोलाय सांग तिला.
हे हे असं असं कर रे आरू. हा. स्माईल.
आता इथे करून घेतोय आम्ही आमचे जेवण. टिफिन आमच्यासोबतच आहे.
किती दूर झालं बेटा? बापरे, हे दिवसाले काहीच नाही समोरचं दिसून राहिलं. बरोबर आहे.
लाईट लावून म्हणजे दिसत नाही समोर काय.
हा एक पॉईंट होता जिथून पाच आवाज वगैरे निघतात. तर इथे एवढं धुकं होतं की समोरचं अजिबात दिसायला तयार नाही. तर आम्ही तिथून गेलो आणि रिटर्न वापस आलो.
हे पूर्ण
इथे मला थोडंसं कन्फ्यूज झालं होतं, कारण की मी मगाशी फोटो काढत होती बाहेर, तर अजिबात फोटो निघत नव्हते. मला असं वाटलं कॅमेऱ्यामध्ये पाणीच गेलं का, तसं काही झालेलं नव्हतं. धुकंच एवढं होतं की ते फोटोज धुचुचे निघत होते. इथे मी माझ्या ब्लॉगिंगची सुरुवात केली नाही, ते दोन बोट दाखवले. म्हणजे काय तुमचं चाललंय सारखं दोन बोट दोन बोट. <laughs> मला आता आज यांचा हसायलाच येत.
रापाणी येते.
इथे पण थोडेफार फोटोशूट झाले, रील्स वगैरे काढले, छान वाटलं आणि मजा मस्ती केली. तर मगाशी मी तिथे माझे केस वगैरे ओले केले, तर आता मी केस कोरडे करत आहे, कारण की माझं दुखत आहे डोकं, कारण माझं डोकं खूप दुखतं. अशा वातावरणात तर खूपच दुखतो. घरी घरी येता येताच मला झाल्या गाडीमध्येच उलट्या. इतक्या उलट्या झाल्या की मला डायरेक्ट चक्कर यायला लागल्या होत्या. आल्या आल्याच मी अर्धा पाऊण तास तरी लेटलीच होती. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.